केरले ते नांदारी दरम्यानच्या रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदार कंपनीनं कोतोली ते शेलारवाडी गावाला जोडणाऱ्या रस्त्याचं काम 1.5 वर्षांपासून अर्ध्यावर सोडलं होतं. त्यामुळे रस्त्यावर धुळीचे लोट निर्माण होत होते. नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. या विषयाचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या बातमीची दखल घेऊन संबंधित ठेकेदार कंपनीनं रस्त्याच्या कामाला सुरुवात केल्यानं बी न्यूजचं कौतुक होतंय. एडीबी योजनेतून केरले ते नांदारी दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याचं काम अतिशय धीम्या गतीनं आणि नियोजनशून्य पद्धतीनं सुरू असल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यातच ठेकेदार कंपनीनं कोतोली ते शेलारवाडी दरम्यानचा रस्ता तब्बल 1.5 वर्ष उखडून ठेवला होता. परिणामी रस्त्यावर धुळीचे लोट निर्माण होऊन वाहनधारकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. याविषयीचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या बातमीची दखल घेऊन 1.5 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यावर पाणी फवारणी सुरू ठेवल्यानं धुळीचं प्रमाण कमी झालं असून 1.5 वर्षांपासून रखडलेल्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास कमी झाल्यानं बी न्यूजचं कौतुक होतंय.